राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलावण्यात आली आहे. दुपारी 12 वाजता मंत्रालयामध्ये ही बैठक होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित राहतील. मंत्रिमंडळातील सर्व मंत्रीही या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. बैठकीमध्ये विविध निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही बोलावण्यात आली आहे. दुपारी 12 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहतील. मंत्रालयामध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली. दुपारी 12 वाजता ही बैठक होईल. या बैठकीला सर्व मंत्रिमंडळ उपस्थित राहणार आहेत. राज्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांवरती या बैठकीमध्ये चर्चा होईल, तोडगा काढला जाईल. आता या बैठकीकडे सुद्धा सर्वांचं लक्ष असेल. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. महेंद्र, काय अधिकची माहिती?
नक्कीच मॅडम, आज मंत्रिमंडळाची कॅबिनेटची जी बैठक आहे ती दुपारी 12 वाजता आहे. या बैठकीत महत्वाचा जो राज्य परिवहन मंडळाचा जो चर्चा आहे ती त्यावर चर्चा होऊ शकते. आणखी आरक्षणाच्या मुद्द्यावरही या बैठकीत चर्चा होऊ शकते. ओबीसींना मराठा आरक्षणातून आरक्षण कसं द्यावं ओबीसीतून, त्यासाठी यावर चर्चा होऊ शकते. कारण 2-3 दिवसापासून सतत मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि समन्वयक हे राजकारण्यांच्या घरावरती नेत्यांना निवेदन देत आहेत. त्यामुळे काल मागे 2 दिवसापूर्वी उद्धव ठाकरेंना व काल देवेंद्र फडणवीस, त्या अगोदर अजित पवार यांनाही मराठा समन्वयकांनी निवेदन दिलं होतं. आज मुख्यमंत्री रमेश केरे पाटील यांनी त्यांना निवेदन आहे. त्यामुळे हाही एक महत्वाचा मुद्दा असणार आहे. त्याचबरोबर दुपारी ज्या हॉस्पिटल ऑन व्हील्स या संदर्भातही एक चर्चा होणार आहे ही माहिती मिळते. त्यामुळे बैठकीत अजून काही निर्णय होत आहेत आणि याबद्दल अजून काही चर्चा होते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
नीलम.